नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाच्या बोर्ड परीक्षेतील वेळेचं नियोजन कशा पद्धतीने करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण 12वी या कॉमर्स शाखेसाठी Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र या विषयांचे टाईम मॅनेजमेंट म्हणजेच वेळेचं नियोजन ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. आज त्यामध्ये आणखी एक OCMचाही मला वाटतं व्हिडिओ झालेला आहे. चिटणीसांची कार्यपद्धती हा व्हिडिओ आपण आज अपलोड करतोय. म्हणजे 5 विषय आपले होत आहेत. आणखी एक विषय महत्त्वाचा Account, त्याच्याविषयीचं टाईम मॅनेजमेंट देखील महत्त्वाचं आहे, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाचं टाईम मॅनेजमेंट आज पाहूयात. टाईम मॅनेजमेंट गरजेचं आहे का? टाईम मॅनेजमेंट कशासाठी करायचं? वेळेचं नियोजन कशासाठी करायचं? का करायचं? केल्याने काय होईल आणि न केल्याने काय होईल? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला टाईम मॅनेजमेंट समजून घेतल्यानंतर कळतं. मित्रांनो, बोर्ड परीक्षेमध्ये 3 तास परीक्षा हॉलमध्ये बसून पूर्ण पेपर लिहायचे असतात. 3 तासामध्ये सतत कंटिन्यू एखाद्या विषयाचं लिखाण करत राहणं आणि ते प्रत्यक्षात लिहिणं तसं पाहिलं तर विद्यार्थ्यांसाठी खूप अवघड काम होऊन जातं, कारण सतत लिखाणाचा सराव आपला नसेल तर उत्तर पाठ असतात, माहीत असतात, परंतु जेवढं तुम्ही सतत लिहाल तेवढे तुमचे हात दुखतील, जेवढं तुम्ही सतत लिहाल तेवढं तुमचे अक्षर खराब येत जाईल, जेवढं तुम्ही सतत लिहाल तेवढंच लिखाणाचा वेग कमी होईल आणि जेवढं तुम्ही सतत लिहाल जाल तेवढं कमी लिखाण होऊन येत असलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची राहतील आणि मग बोर्ड परीक्षेत देखील मार्क कमी मिळतात. मग हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर मग वेळेचं नियोजन त्या ठिकाणी सुरू होतं. प्रत्येक प्रश्न अतिशय संथपतीने एक व्यवस्थित टाईम करून त्या टायमिंगमध्ये कंप्लीट करत गेलं तर तुमची घाई होत नाही. सतत लिखाण करून जे फास्ट लिखाण केल्याने हस्ताक्षर खराब होतं ते खराब होणार नाही. एक जे आपण सश्याची आणि कासवाची गोष्ट बऱ्याच वेळेला लहानपणापासून ऐकलेली आहे. सुरुवातीला ससा वेगाने धावत गेला आणि पुढे जाऊन आराम करत बसला, परंतु कासव ज्या गतीने सुरू झालं त्याच गतीने ते शेवटपर्यंत गेलं आणि आपल्या ध्येयापर्यंत पोचलं. मग असंच जर तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डाची परीक्षा देताना एका संत गतीने किंवा इवन आपण नॉर्मल वेगाने म्हणूयात, संत गती पण नको आहे आपल्याला, एक नॉर्मल वेगाने तुम्ही गेलात आणि 3 तास लिखाण करून शेवटपर्यंत पोचलात तर त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल. हे सगळं समजण्यासाठीच हे टाईम मॅनेजमेंट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर पहा, आजच्या ह्या विषयाचं आपण टाईम मॅनेजमेंट करतोय. तर नेहमीच्या पद्धतीनेच आपण सुरुवातीला प्रश्नाचे क्रमांक विचारात घेतो, त्यानंतर प्रश्नाचं स्वरूप विचारात घेऊयात, त्यानंतर प्रश्नांची संख्या विचारात घेऊयात, यानंतर प्रश्नाला म्हणजे त्या प्रश्नाच्या स्वरूपामध्ये किती प्रश्न सोडवायचे आहेत त्यापैकी प्रत्येक प्रश्नाला किती वेळ द्यायचा, मग आपला एकूण वेळ किती लागेल हे कळतं. आणि एक नवीन कन्सेप्ट मी सांगितलं की टाईम मॅनेजमेंटचे तुम्हाला देत असतो मी, जी घड्याळी वेळ आहे. घड्याळी वेळ म्हणजे काय? पेपर जर तुमचा 11ला सुरू होत असेल तर 11च्या घड्याळातल्या टायमिंगप्रमाणे तुम्हाला नियोजन करून देईल. 11 वाजता, 12 वाजता, 1 वाजता, 1:30 वाजता काय करायचं असतं, म्हणजे हे समजायला सोपं जातं. नाही तर तुम्हाला हे सगळं पाठ करून ठेवावं लागतं की हा प्रश्न 10 मिनिट, तो प्रश्न 10 मिनिट, हा प्रश्न 3 मिनिट, हा प्रश्न 6 मिनिट, हा प्रश्न 9 मिनिट. मग एवढं पाठ करण्यापेक्षा घड्याळ वेळ दिली तर हां, घड्याळात किती वाजलेत, 12 वाजून 20 मिनटं झालेत, 11 वाजून 20 मिनटं झालेत, मग हा प्रश्न सोडवायचा. हे सोपं जावं म्हणून आपण एक कन्सेप्ट त्याला ॲड केली, घड्याळी वेळेचं मॅनेजमेंट करून पण आपण देत आहोत. इवन प्रत्येक पेपरमध्ये 11चं पेपरचं जर सुरू होणार असेल तर 11पासूनचं नियोजन आणि 3ला पेपर सुरू होणार असेल तर 3पासूनचं नियोजन तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं कुठलाही विचार करण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त एकदा कन्फर्म करायचं त्याच वेळेला पेपर सुरू होणार आहे का. सुरू करूयात प्रश्न पहिला. आता पहिल्या प्रश्नामध्ये अ, ब, क, ड हे 4 ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत. मग कोणतेही असू शकतात. इथं योग्य पर्याय निवडा मी घेतलेला आहे. तर अशा प्रश्नामध्ये 5 प्रश्न देणार आहे. जो कोणता अ मध्ये असेल त्याचे 5 प्रश्न असतील. एका प्रश्नाला 1 मिनिटाचा वेळ सफिशियंट आहे, कारण लिखाण नाही आहे. एकतर फार झालं तर ते वाक्य तुम्हाला रिपीट लिहायला लागू शकतं किंवा त्याचा उत्तराचा फक्त एखाद दोन शब्द लिहायला लागू शकतात, मग ते 1 मिनिटामध्ये कव्हर होतात. म्हणून 5 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 1 मिनिटं द्या.
असं संपूर्ण अ प्रश्न सोडवायला 5 मिनिट तुम्हाला लागते. ब प्रश्न जो कोणता असेल, जसं जोड्या लावा घेतला मी, तर त्याचेही 5 प्रश्न असतील. एका प्रश्नाला 1 मिनिट द्या, 5 प्रश्नांसाठी तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ लागेल. त्यानंतर क जो कोणताही प्रश्न असेल, जसं गटात न बसणारा शब्द जर आला तर तो देखील प्रश्न 5 प्रश्नांचाच असतो. मग एक प्रश्न सोडवण्यासाठी आपण 1 मिनिटाचा वेळ घेऊयात. 1 मिनिटामध्ये वाचून आणि तो शब्द तुम्हाला कळून लिहिता येऊ शकतोय. सो या प्रश्नालाही तुम्हाला 5 मिनिटाचा वेळ लागेल. आणि ड एका वाक्यात उत्तर लिहा हा प्रश्न या ठिकाणी आहे. तुम्हाला जो आला असेल तो प्रश्न देखील या ठिकाणी 5 संख्येचा असेल, म्हणजे 5 प्रश्न त्यामध्ये असतील. एक प्रश्नासाठी 1 मिनिटाचाच वेळ पुरेसा आहे, त्यामुळं हा प्रश्न देखील तुमचा 5 मिनिटामध्ये पूर्ण होईल. याचा अर्थ काय, प्रश्न पहिला जो आहे तो असतो 20 गुणांचा, तर त्यासाठी 20 मिनिट तुम्हाला लागणार आहे. आणि 11 वाजता पेपर तुम्ही लिहायला सुरुवात करणार आहात, चिटणीसांचा कार्यपद्धती हा पेपर, तर 11 वाजून 20 मिनिटापर्यंत तुमचे हे सगळे प्रश्न सोडून झालेले असतील. मग 11 वाजून 20 मिनिट जर घड्याळामध्ये झाले तर तुम्ही प्रश्न क्रमांक 2 सोडवायला घ्यायचा आहे. प्रश्न दुसरा, खालील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा, ज्यामध्ये 6 प्रश्न देतात, सोडवायला फक्त 4 सांगितलेले असतात. 4 प्रश्न सोडवायचे आहेत. एका प्रश्नासाठी किती वेळ देणार आहोत आपण? 5 मिनिट. एक प्रश्न 5 मिनिट, असे 4 प्रश्न सोडवायला तुमचे 4 पंचे 20 मिनिट लागणार आहे. म्हणजे 20 मिनिटात संज्ञा किंवा संकल्पनेचा प्रश्न तुमचा पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे आता 11 वाजून 20 मिनिटांनी हा प्रश्न लिहायला सुरुवात केला होता, तर 11 वाजून 40 मिनिटापर्यंत तुमचा दुसरा प्रश्न पूर्ण झालेला असेल. जेव्हा घड्याळात 11 वाजून 40 मिनिटं होतील तेव्हा आपण प्रश्न क्रमांक तिसरा सोडवायला घेणार आहोत. खालील घटनांचा अभ्यास करून आपले मत लिहा असा प्रश्न आहे. त्यामध्ये 3 प्रश्न दिले जातात, सोडवायचे मात्र आपल्याला 2च असतात. मग 2 प्रश्न सोडवण्यासाठी एका प्रश्नाला 5 मिनिटाचा वेळ, 2 प्रश्नांसाठी 10 मिनिट लागतील. आणि 11 वाजून 40 मिनिटांनी जर प्रश्न सुरू केला तर तो 11 वाजून 50 मिनिटामध्ये पूर्ण होईल. 11 वाजून 50 मिनिट झाले की प्रश्न क्रमांक चौथा सोडवायला घ्यायचा आहे. प्रश्न चौथा फरक स्पष्ट करायचा प्रश्न आहे, ज्यामध्ये 4 प्रश्न देतात, सोडवायचे तुम्हाला 3 आहे. फरकांचा थोडा मोठा प्रश्न आहे, 4 मार्काचा प्रश्न आहे, म्हणून या प्रश्नासाठी आपण वेळ देणार आहोत 10 मिनिट. एका प्रश्नाला, एका फरकाला 10 मिनिटाचा वेळ द्या. असे 3 फरक सोडवायचे आहेत तर तुम्हाला 30 मिनिट फरकांसाठी लागेल. म्हणून 11 वाजून 50 मिनिटांनी फरक सोडवायला सुरुवात करतो आपण, तर 12 वाजून 20 मिनिटापर्यंत तुमचे फरक पूर्ण झालेले असले पाहिजे. एक एक फरक म्हणजे तुम्ही लिहितानाच तुम्हाला समजून जाईल की 10 मिनिट वेळ आहे, माझ्याकडे अजून ह्या प्रश्नासाठी किती वेळ बाकी आहे. त्यामुळं घाई होत नाही आणि व्यवस्थित तुमचा प्रश्न सॉल्व्ह होईल. एखाद्या प्रश्नाला घाई करावी लागेल जर तुम्ही फार स्लो लिहित असाल तर, मग ते ॲडजस्ट होऊन जातं. एखाद्या प्रश्नाला अक्षर खराब आलं तर काही फरक पडणार नाही, पण नेहमीचे पुढचे प्रश्न तर रेग्युलर आपले व्यवस्थित सोडवले जाऊ शकतात. यानंतर प्रश्न क्रमांक 5वा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा, ज्यामध्ये 3 प्रश्न देतात, सोडवायचे आपल्याला 2 आहेत. एका प्रश्नासाठी 13 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. असे 2 प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 26 मिनिटाचा वेळ मिळतो. 26 मिनिटामध्ये हा प्रश्न कंप्लीट करा. याचा अर्थ 12 वाजून 20 मिनिटांनी हा प्रश्न जर तुम्ही सोडवायला सुरुवात केली तर तो 12 वाजून 46 मिनिटापर्यंत पूर्ण करायचा. 12 वाजून 46 मिनिटांनी प्रश्न 6वा सोडवायला घेणार आहोत. प्रश्न 6वा आहे, खालील विधाने सकारण स्पष्ट करा, ज्यामध्ये 4 प्रश्न देणार आहेत, सोडवायचे आपल्याला 2 आहेत. एका प्रश्नासाठी 12 मिनिटाचा वेळ द्या. 2 प्रश्न सोडवायला 24 मिनिट लागतील. 12 वाजून 46 मिनिटांनी सोडवायला सुरुवात केलेला हा प्रश्न 1 वाजून 10 मिनिटांनी तुमचा पूर्ण होईल. 1 वाजून 10 मिनिटांनी प्रश्न 7वा सॉल्व्ह करायला घ्यायचा आहे. खालील प्रश्न सोडवा, ज्यामध्ये पत्र आहेत, पत्रलेखनाचा प्रश्न आहे. इथं आपल्याला 3 पत्र देतात, सोडवायचे मात्र 2च आहे. एका पत्रासाठी 15 मिनिटाचा वेळ घ्या, व्यवस्थित पत्र लिहा, चांगले मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. मग 2 पत्र लिहिण्यासाठी तुमच्याकडे 30 मिनिटाचा वेळ आहे. अर्धा तासात तुमचे दोन्ही पत्र व्यवस्थित लिहून झाली पाहिजे. थोडंसं आखीव रेखीव काम तुम्हाला त्या ठिकाणी आहे, ते करता येऊ शकतं. त्यानंतर 1 वाजून 10 मिनिटांनी जर पत्र लिहायला सुरुवात केली तर 1 वाजून 40 मिनिटापर्यंत तुमची हे पत्र पूर्ण झाली पाहिजेत. त्यानंतर प्रश्न 8वा, शेवटचा प्रश्न, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तर लिहा, दीर्घोत्तरी प्रश्न, ज्यामध्ये 2 प्रश्न दिले जातात, सोडवायचा मात्र एकच आहे.
या प्रश्नासाठी 25 मिनिटाचा वेळ तुम्हाला शिल्लक आहे. 25 मिनिटाचं तुम्ही वेळेत हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. 25 मिनिटात हा प्रश्न पूर्ण करायचा असेल तर 1 वाजून 40 मिनिटांनी सुरू केला प्रश्न तर तो 2 वाजून 5 मिनिटापर्यंत पूर्ण होईल. मित्रांनो, यामध्ये एकूण जर विचार केला तर संपूर्ण जे वेळ होता आपल्या पेपरला यावर्षी 1 तास 10 मिनिट, 3 तास 10 मिनिट वेळ आहे. मग 3 तासाचे 180 मिनिट आणि वरचे 10 असे होतात 190 मिनिट. त्या 190 मिनिटापैकी आपण 185 मिनिट या ठिकाणी मॅनेज केलेले आहे. अजूनही आपल्याकडं 5 मिनिट शिल्लक आहेत. त्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला रेषा मारणं, बाकीची चेकिंग करणं, पहिल्या पेजवरती माहिती भरणं, होलोग्राफ, बारकोड सगळं चिटकवणं हा भाग शेवटी जरा ठेवला असेल तर तो यासाठी वापरते. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हे नियोजन तुम्हाला करायचं आहे आणि पेपर वेळेवरती पूर्ण करायचं आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.